नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कविता. कवितेचं नाव आहे जगणं उनाड. पण कवितेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग? माझं घर माझा नवरा किती वेड्यावानी करते. साऱ्यांचं करता करताच तुझं आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? जीव ओवाळून टाकला तरी कुणी तुझ्यासाठी रडणार का? घरासाठी राबूच नकोस असं आम्हाला म्हणायचं नाही. थोडं तरी मनासारखं तिने जगायचं का नाही? एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या. फक्त प्लॅनिंग ऐकून ऐकून बाकीचे घेतात मजा. स्वित्झर्लंड, सिंगापूर नुसत्या गप्पा मारतेस. पिक्चरला जाऊ म्हणलं तरी पुन्हा पुन्हा हारतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग. एक दिवस मैत्रिणीसोबत घालवून तर बघ. 5-6 जणी मिळून करा स्वतंत्र जीप. मोकळ्या हवेत एखादी काढा वन डे ट्रीप. आरडाओरडा हसी मजाक पुन्हा लहान व्हावं. रडगाणं गायचं सोडून मजेत गाणं गावं. किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नको. अन्नपूर्णा म्हणलं की होरळून जाऊ नको. प्रत्येकाला स्पेस पाहिजे, तिला जीव नाही का? तुम्हाला खूप टेन्शन असतं, तिला भावना नाहीत का? येडमे, घरात कुणीही तुझा पुतळा उभारणार नाही. कदाचित श्राद्ध पक्षालाही फोटो सापडणार नाही. माझं म्हणणं असं नाही की तिने मोकाट सुटावं, नाकात वारं शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. तिच्यावर जबाबदारी ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावा का? कविता फक्त एवढंच म्हणते, स्वतःलाही वेळ दे. जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे. एक दिवस उन्हाळ होऊन जगणं धमाल झालं पाहिजे.
कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.